नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. भारताचे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी हे महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते असताना त्यांना अपघात झाला होता. त्यामुळे त्यांच्या पायाला जबर दुखापत झाली होती. यामुळेच त्यांच्याकडे जे खाते आहे त्या रस्ते वाहतूक खात्याचे मंत्री असताना अपघात होऊ नये म्हणून काय काय केले पाहिजे या बाबतीत ते अत्यंत दक्ष असतात. कालच आपल्या लोकसभेत वाढत्या रस्ते अपघाताबाबत त्यांनी चिंता व्यक्त केली, त्यासोबतच याबाबतची व्यथा मांडली, म्हणून ही चर्चा अत्यंत महत्वाची आहे. आपल्या देशात कुठेही गेले तरी रस्त्यावर वाहन चालवणाऱ्या बहुतेक वाहन चालकांना नियम न पाळण्यात मोठी बहादुरी वाटते. दुचाकीवर हेल्मेट न घालता गाडी चालवणे, त्यासोबतच सिग्नलचा दिवा लाल असताना न थांबता आपली गाडी आहे त्यापेक्षा दुप्पट वेगाने दामटणे, त्यासोबतच मोठमोठ्या राजमार्गावर वेगमर्यादेपेक्षा जास्त वेगाने आपले वाहन सुसाट बेभानपणे चालवणे, या आणि अशा बऱ्याच काही गोष्टी सर्रास आणि सर्वसामान्यपणे सत्तर ते ऐंशी टक्के लोक करीत असतात. नियमाने चालल्यावर काय होते याचा आम्हाला अनुभव नागपूर शहरात आला होता. लाल दिवा असताना आम्ही एकटेच लाल दिव्याचा सन्मान राखण्यासाठी दुचाकीवर उभे राहिलेले वाहन चालक होतो. आमच्या मागून भराभर उजवी आणि डावीकडून वाहने येत होती आणि तेवढ्याच वेगाने जात होती. एका ऑटोवाल्याने अगदी आमच्या जवळून जाताना आमच्या पायाच्या बोटावरून वाहन पुढे नेले आणि आम्ही जोरात ओरडल्यावर त्याने मागे पाहिले आणि तो ऑटो रिक्षावाला सरळ आम्हाला म्हणाला, क्या पगले जैसा खडा है. त्यानंतर समृद्धी महामार्गाचा असाच अनुभव आमच्या एका अत्यंत जवळच्या मित्राने सांगितला. त्या महामार्गाची प्रशंसा करताना तो म्हणाला, काय मस्त रस्ता आहे, मी चार तासात औरंगाबाद म्हणजेच आताच्या संभाजीनगरवरून नागपूरला पोहोचलो. आम्ही त्याला न राहवून विचारले, गाडीचा वेग किती होता? तेव्हा तो म्हणाला, आमची गाडी एकशे पन्नास ते एकशे साठच्या खाली कधीच आली नाही. आम्ही त्याला सहजच म्हटले की त्या मार्गावर ठिकठिकाणी जास्तीत जास्त एकशे वीस किलोमीटर प्रतितासपेक्षा वेगाने वाहन चालवू नये असा नियम आहे. मग तुम्ही हा मूर्खपणा का केला? तेव्हा तो अगदी बेफिकीरपणे म्हणाला, साहेब, गाडी फॉरेनची, त्यात रस्ता रिकामा, मग माझी गाडी बैलगाडीसारखी चालवू की काय? ही दोन प्रातिनिधिक उदाहरणे म्हणून दिलेली आहेत. नितीनजी म्हणतात त्याप्रमाणे रस्त्यावर चालताना कोणीही कायद्याचे पालन करीत नाही. लोकांना कायद्याचा अजिबात धाक वाटत नाही. वाहने चालवताना कायदा मोडला तर दंडाच्या रकमेतही वाढ केली आहे, पण निदान महाराष्ट्रातील दंडाची रक्कम तरी दहा टक्केही वसूल होत नाही असे दिसते.
कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी लोकशिक्षण अत्यावश्यक आहे असे गडकरी म्हणतात. पण लोकशिक्षण कोणाला द्यावे हा एक मोठा प्रश्नच आहे. कारण आता आपल्या देशातील दोन चाकी आणि चार चाकी वाहनांची संख्या इतकी वाढलेली आहे की या वाहन चालकांना शिकवणे आणि नियमांचे पालन करण्यासाठी धीर टिकवणे या गोष्टी जवळजवळ अशक्यप्राय आहेत. रस्ते अपघातात कोणालाही मरण येऊ नये म्हणून आता आपल्या महाराष्ट्र सरकारने दुचाकीच्या मागे बसलेल्या लोकांनाही हेल्मेट घालणे बंधनकारक केलेले आहे. पण दुचाकीवर तर तीन किंवा साडेतीन लोक बसले असतील तर त्यासाठी किमान चार हेल्मेट लागतील. हे चार हेल्मेट ठेवण्यासाठी मोठा थैला किंवा पोतेही लागेल. समजा ती व्यवस्थाही सरकारने केली तर त्यात थैलीतून ही हेल्मेट्स काढून डोक्यात घालून वापरायला कुणाला वेळ आहे? नितीन गडकरींचा अपघात झाल्याने आपण अपघाताबाबत संवेदनशील असतो असे ते म्हणाले. मात्र आतापर्यंत पूर्ण प्रयत्न करूनही एक वर्षामध्ये एक पॉईंट अडुसष्ट लाख लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. लोकप्रतिनिधी, माध्यमे आणि समाज यांच्या सहकार्याने हे प्रमाण कमी होऊ शकते असा आशावाद नितीनजींनी व्यक्त केलेला आहे. पण यातील मेख अशी आहे की आमच्या नागरिकांना नियम वगैरे पाळणे म्हणजे स्वतःची प्रतिष्ठा कमी झाल्याचा विषय वाटतो. देशातील कुठल्याही वर्तमानपत्रात अपघाताची बातमी नाही असा दिवस शोधूनही सापडत नाही. अशी ही आपल्या देशातील रस्ते वाहतुकीची कथा आहे आणि देशाच्या रस्ते वाहतूक मंत्र्यांची हतबल झाल्यासारखी मांडलेली व्यथा आहे. इति श्री नितीन गडकरी कथित अपघात पुराण संपूर्णम. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.